नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या लवकरात लवकर पूर्ण होत अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्रावण महिन्याच्या शुक्रवारी आपल्याला वैभवलक्ष्मी मातेचे व्रत कशा पद्धतीने करायचे आहे. आपल्या घरातील दरिद्रता किंवा आपल्या घरातील पैशांच्या अडचणी, मोठा पैशांचा प्रॉब्लेम असेल तर आपल्याला हे व्रत सुरुवात करायचे आहे आणि श्रावण महिन्याच्या शुक्रवारपासून आपल्याला या व्रताची सुरुवात करायची आहे. अकरा किंवा एकवीस शुक्रवार तुम्ही करू शकता. आणि या व्रताचे नियम काय आहेत, पूजा मांडणी कशी करायची आहे आणि या व्रताचे फळ आपल्याला काय मिळणार आहे हे सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून सर्व महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या व्रताचं महत्त्व काय आहे हे थोडक्यात तुम्हाला मी सांगते. हे व्रत केल्यामुळे आपल्या आयुष्यातील कोणतीही पैशाची अडचण असू दे ती नक्की दूर होते. कारण वैभवलक्ष्मी माता हे व्रत करणाऱ्याच्या सर्व मनोकामना पूर्ण करत असते. कारण हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मी आत्तापर्यंत हे व्रत केलेलं आहे आणि हे व्रत मी भरपूर वेळा केलेलं आहे आणि त्याचा अनुभव पण मला खूप छान मिळालेला आहे. वैभवलक्ष्मी मातेने प्रत्येक वेळा माझी मनोकामना पूर्ण केलेली आहे. तर हे व्रत करण्यामागचं आपलं कारण म्हणजे पैसा आणि ऐश्वर. जर आपल्या घरामध्ये पैसा आणि ऐश्वर टिकत नसेल आणि आपल्याला त्याची खूप गरज असेल, अडचण असेल तर तुम्ही हे व्रत शुक्रवारपासून श्रावण महिन्यातल्या सुरुवात करू शकता आणि या व्रतामुळे शंभर टक्के पैशाचा प्रॉब्लेम, अडचण दूर होणार म्हणजे होणारच. कारण माता वैभवलक्ष्मी जे शुद्ध अंतःकरणाने हे व्रत करणारे असतील ना तर त्यांच्या मनोकामना नक्कीच पूर्ण करते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या व्रताच्या नियम आणि अटी एवढ्या मोठ्या नाही आहेत आणि सहज साध्या पद्धतीने आपण हे व्रत करू शकतो. आणि त्याची मांडणीसुद्धा मी तुम्हाला इथे सांगणार आहे आणि सोप्या पद्धतीने कशा कसे करायचे आणि मी कशा पद्धतीने करते हे सुद्धा मी तुम्हाला इथे सांगते. पण हे व्रत करायची जर इच्छा असेल तर ते मनापासून करायचं आहे, तरच माता लक्ष्मी आपल्याला आशीर्वाद देत असते. तर सर्वात प्रथम म्हणजे वैभवलक्ष्मी मातेचं पुस्तक आपल्याकडे असणे अतिशय महत्त्वाचं आहे. त्या ते असेल तरच आपण हे व्रत करू शकतो. हे पुस्तक महाग पण नाही आहे, पाच ते दहा रुपयांपर्यंत किंमत आहे त्याची. आणि हे पुस्तक तुम्हाला कुठेही मिळेल, ऑनलाईन बघा किंवा पूजा साहित्य ग्रंथ भांडार वगैरे असेल या ठिकाणीसुद्धा तुम्हाला हे पुस्तक मिळून जाईल. तर हे पुस्तक आणल्यानंतर त्यामध्ये जे श्रीयंत्र दिलेलं आहे, श्रीयंत्राला अतिशय महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. त्यामध्ये जेव्हा आपण ज्या दिवशी सुरुवात करणार आहोत त्या दिवशी आपल्याला श्रीयंत्राला अतिशय मनोभावे वंदन करून घ्यायचं आहे. कारण श्रीयंत्रामुळेच आपल्याला माता लक्ष्मी प्रसन्न होत असते आणि श्रीयंत्राचं दर्शन आपल्याला सर्वात आधी घ्यायचं आहे.
त्याचप्रमाणे वैभवलक्ष्मी व्रताच्या पुस्तकामध्ये आपल्याला लक्ष्मी मातेचे आठ विविध स्वरूपातील फोटो दिलेले आहेत. त्या फोटोंचं सुद्धा श्रीयंत्रासोबतच आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. ही दोन कामे आपल्याला सर्वात आधी करायची आहेत, त्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. तर सर्वात आधी मी तुम्हाला इथे या व्रताचे नियम काय आहेत ते थोडक्यात सांगते. तर हे व्रत आपण कोणीही करू शकतो. कुमारिका असू देत किंवा सौभाग्यवती स्त्रिया असू देत किंवा पुरुष मंडळी असू देत, या सर्वांनी हे व्रत केले तरी चालते. कुणीही हे व्रत करा, विधवा स्त्रिया असतील त्यांनीसुद्धा हे व्रत केले तरी चालेल. मात्र हे व्रत करत असताना आपल्याला मन आपलं शुद्ध आणि पवित्र ठेवायचं आहे. मातेवर पूर्णपणे आपली श्रद्धा ठेवायची आहे आणि तिच्यावर विश्वास ठेवून ह्या व्रताला सुरुवात करायची आहे. आता आपल्याला हे व्रत किती शुक्रवार करायचे आहेत, तर आपल्याला हे अकरा किंवा एकवीस शुक्रवार करू शकतो. त्यासाठी आपण ज्या वेळेला संकल्प करणार आहोत त्यावेळेला आपल्याला अकरा किंवा एकवीस शुक्रवाराचा संकल्प करायचा आहे आणि त्याप्रमाणेच हे व्रत पूर्ण करायचे आहे. आणि आपण जेवढे शुक्रवार ठरवलेले आहेत त्याच्या शेवटच्या शुक्रवारी आपल्याला उद्यापन करायचं आहे. उद्यापन करताना शास्त्रोक्त पद्धतीने उद्यापन केले तरच आपल्याला संपूर्ण व्रताचे फळ मिळते. म्हणूनच संपूर्ण व्रत झाल्यानंतर उद्यापन करताना शास्त्रोक्त पद्धतीने झाले पाहिजे आणि ते आपल्याला करणे खूप महत्त्वाचे आहे. संपूर्ण फळ हवे असेल तर आपल्याला या पद्धतीनेच उद्यापन करायचं आहे. चुकीच्या पद्धतीने उद्यापन केले तर त्या व्रताचे आपल्याला फळ मिळत नाही. म्हणून जे काही आहे ते नियम पाळूनच आपल्याला या व्रताचं उद्यापन करायचं आहे. आणि त्यानंतरचं म्हणजे आपले जर उद्यापन करून झाले असेल आणि आपल्याला नवीन जर इच्छा असेल की आपल्याला परत एकदा हे व्रत करायचे आहे, तर पुन्हा एकदा नव्याने संकल्प करून आपल्याला हे व्रत पुन्हा करता येते. आता हे अकरा किंवा एकवीस शुक्रवार आपल्याला व्रताचा जेव्हा आपण प्रारंभ करतो त्या दरम्यान जर आपल्याला एखाद्या शुक्रवारी सूतक आला असेल किंवा परगावी जाणे आपले झाले असेल किंवा आपल्याला मासिक धर्म आला असेल तर अशा वेळेला तो शुक्रवार आपल्याला पकडायचा नाही आहे. त्या शुक्रवारी आपल्याला पूजाविधी काहीही करायचं नाही आहे. फक्त तुम्ही मनातल्या मनात जय वैभवलक्ष्मी मातेचा जप करू शकता, बाकी तुम्हाला इतर काहीही गोष्टी करता येणार नाहीत. आणि आपण जो संकल्प केलेला आहे अकरा किंवा एकवीस शुक्रवारचा, तर त्यामध्ये तो शुक्रवारसुद्धा आपल्याला पकडायचा नाही. त्या पुढच्या शुक्रवारी पूजाविधी सगळं जे काही केलं असेल तोच शुक्रवार आपल्याला पकडायचा आहे आणि अशा पद्धतीने आपले संकल्प पूर्ण करायचे आहेत. त्यासाठी तुम्ही जेव्हा सुरुवात करता त्या दिवसापासून तुम्ही कॅलेंडरवरती सुद्धा मार्किंग करू शकता किंवा एखाद्या डायरीमध्ये लिहून ठेवू शकता शुक्रवारची संख्या किती झालेली आहे आणि त्या संख्येप्रमाणेच एकवीस किंवा अकरा तुमचा जो काही संकल्प असेल त्या पद्धतीने आपल्याला ते शुक्रवार पूर्ण करायचे आहेत. आणि ज्या दिवशी शेवटचा शुक्रवार येणार आहे त्या दिवशीच आपल्याला उद्यापन करायचं आहे. म्हणजे अकरा जर तुम्ही केले असतील तर अकराव्या दिवशी तुमचा जो शुक्रवार येईल त्या दिवशी तुमचं उद्यापन असणार आहे, किंवा एकवीस जर केले असेल तर त्या पद्धतीनेच तुमचं एकविसाव्या शुक्रवारी उद्यापन असणार आहे.
या व्रताच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी आपल्याला उपवास करायचा असतो. उपवास जर तुम्हाला जमत नसेल तर दोन्ही टाईम जेवा, असं काही नाही, दोन्ही टाईम जेवून तुम्ही हे व्रत केले तरीही चालणार आहे. आणि ज्यांना जर जमत असेल उपवास करणे तर त्यांनी अवश्य उपवास करा. आणि जर आजारी व्यक्ती असतील आणि त्यांना इच्छा असेल हे व्रत करण्याची तर त्यांनी दोन्ही टाईम जेवून हे व्रत केले तरी चालेल, काहीही अडचण येणार नाही यामुळे. आणि जर तुमचा मनातला भाव शुद्ध असेल तर लक्ष्मी माता तुमच्या पैशांसंबंधीच्या सर्व अडचणी दूर करणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही दुसऱ्या कोणत्याही गोष्टीसाठी संकल्प केला असेल ती सुद्धा इच्छा लक्ष्मी माता आपली लगेच पूर्ण करते. आता हे सर्व झाले व्रताचे नियम. आता पूजेची मांडणी कशी करायची हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर ज्या दिवशी आपल्याला सुरुवात करायची आहे त्या शुक्रवारी आपल्याला आंघोळ वगैरे झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करणे सर्वात महत्त्वाचं आहे. ते झाल्यानंतर आपल्याला पूर्वेकडे तोंड करून आपलं तोंड पूर्वेकडे पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला बसायचं आहे. आणि आपल्यासमोर एक चौरंग किंवा पाट, पाट असेल तर पाट घ्या किंवा चौरंग घ्या, तो आपल्यासमोर स्थापन करायचा आहे. त्या चौरंगावरती आपल्याला लाल कलरचा कपडा आपल्याला अंथरून घ्यायचा आहे आणि आपल्याला बसायला सुद्धा एक आसन घ्या, त्यावरती बसूनच आपल्याला पूजा मांडणी पूर्ण करायची आहे. आता आपण जे चौरंग घेतलेलं आहे त्यावरती जे लाल वस्त्र अंथरलेले आहे त्यावरती मध्यभागी तांदळाची एक रास करायची आहे आणि त्यावरती किंचितसं खोलगट असं करून त्यामध्ये स्वस्तिक हळदी कुंकवाने काढायचं आहे. त्यानंतर आपल्याला तांब्याचा तांब्या पाण्याने भरून घ्यायचा आहे आणि इतर धातूचा घेतला तरीही चालेल, पण तांब्याचा तांब्या अतिशय महत्त्वाचा आहे, म्हणून तांब्याचा जर कलश तुम्ही घेतला असेल तर स्वच्छ घासून पुसून घ्यायचा आहे. त्यावरती हळदी कुंकवाने आठ बाजूला हळदी कुंकवाने रेषा ओढून घ्यायच्या आहेत उभ्या आणि त्यानंतर तांब्यामध्ये आपल्याला अक्षता, फुले, हळदी कुंकू आणि नवी कोरी एखादी सुपारी, पैसा म्हणजे एखादे नाणे, एखादे रुपयाचे नाणे आणि त्याचप्रमाणे लाल कलरची फुले असतील तर अतिशय उत्तम आणि दुर्वा अशा पद्धतीने हे सर्व टाकून आपल्याला तो कलश त्या तांदळाच्या राशीवरती स्थापन करायचा आहे. आता या कलशावरती आपल्याला तांब्याचं तामण ठेवा आणि त्यानंतर जर तुमच्याकडे तामण नसेल तर तुम्ही स्टीलचे प्लेट ठेवू शकता आणि त्यावरती एका वाटीमध्ये अखंड अक्षता भरून ठेवायच्या आहेत. आता या वाटीमध्ये जे काही आपण अखंड तांदूळ घेतलेले आहेत त्या तांदळामध्ये एक सुपारी स्थापन करायची आहे. ती सुपारी म्हणजे लक्ष्मी मातेचं प्रतीक म्हणून आपल्याला ती सुपारी तिथे स्थापन करायची आहे. नवी कोरी सुपारी आपण आणून ती तिथे स्थापन करायची आहे. खंडित झालेली सुपारी चालणार नाही किंवा तुटलेली फुटलेली जुनी पुराणी सुपारी आपल्याला चालणार नाही. नवीनच सुपारी तिथे आपण लक्ष्मी माता म्हणून स्थापन करायची आहे. आणि त्यानंतर त्या सुपारीला हळदी कुंकू, अतिशय मानानं हळदी कुंकू आणि लाल कलरचं फूल, अक्षता अशा पद्धतीने तिची धूप दीप दाखवून पंचोपचारी पूजा करून घ्यायची आहे.
त्यानंतरचं म्हणजे श्रीयंत्र. आपल्याकडे जर तांब्याचे श्रीयंत्र अवेलेबल असेल तर ते श्रीयंत्र कलशाला टेकून आपल्याला स्थापन करायचं आहे आणि ते नसेल तर फोटोकॉपीसुद्धा चालणार आहे, ते सुद्धा तिथे स्थापन करून आपल्याला तिथे तिची पूजा करायची आहे. आणि तेही जर नसेल तर आपल्याला वैभवलक्ष्मी मातेचं जे आपल्याकडे पुस्तक आहे, जे व्रत करण्यासाठी आपण घेतलेलं आहे, त्याच्या पाठीमागच्या शेवटच्या पानावरती श्रीयंत्राचा फोटो दिलेला आहे, तर ते सुद्धा तुम्ही तिथे वापरू शकता, स्थापन करू शकता. आणि त्यानंतर पूजाविधी झाल्यानंतर जेव्हा वाचण्याची वेळ येईल त्यावेळेला काढून पुस्तक वाचून झाल्यानंतर पुन्हा तिथे स्थापन करू शकता. आता त्यानंतर पाटावरती आपल्याला डाव्या बाजूला घंटा स्थापन करायची आहे. घंटासुद्धा आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घेऊन पंचोपचारे तिची पूजा करून तिथे स्थापना करायची आहे. आणि उजव्या बाजूला आपल्याला शंख आपल्या घरामध्ये असेल तर शंखाची स्थापना करून घ्यायची आहे. त्याच्या खालीसुद्धा अखंड अक्षता ठेवायच्या आहेत, घंटाच्या खालीसुद्धा अखंड अक्षता ठेवायच्या आहेत. त्यानंतर पाटाच्या उजव्या बाजूला आपल्याला अखंड अक्षता ठेवायच्या आहेत आणि त्यावरती एक सुपारी गणपती म्हणून स्थापन करायची आहे आणि ती सुपारी पण नवीन हवी आहे. आणि जर तुमच्याकडे सुपारी नसेल तर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर ती मूर्तीसुद्धा तिथे चालू शकते. तिथे तिची पंचोपचारी पूजा करून घ्यायची आहे. फूल, अक्षता, धूप, दीप, दुर्वा हे सर्व आपल्याला दाखवून त्यानंतर तिची पूजा करायची आहे. आता पाटाच्या डाव्या बाजूला देठाची दोन पाने, त्यावरती सुपारी, नवीन कोरी सुपारी आणि एक रुपयाचं नाणं अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हळदी कुंकू अक्षता फुले वाहून तिचीसुद्धा पूजा करून घ्यायची आहे. आणि वाटीमध्ये आपण जी सुपारी महालक्ष्मी मातेचं स्वरूप म्हणून ठेवलेले आहे तिलासुद्धा आपल्याला सोन्याचे दागिने, आपल्याला जे काही अंगठी वगैरे काहीही असेल सोन्याचा दागिना तो आपल्याला तिथे ठेवायचा आहे. सोन्याचा दागिना नसेल तर तुम्हाला तिथे चांदीचा दागिना ठेवायचा आहे. तेही नसेल तर तिथे तुम्हाला एक रुपयाचं नाणं ठेवलं तरी चालणार आहे. आणि हे सर्व ठेवलेल्या साहित्यावरती आपल्याला फुले, अक्षता, हार किंवा वेणी असेल तर वेणी, आपल्याला कलशावरती वेणी घालायची आहे किंवा हार असेल, गजरा असेल तर तो अर्पण करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला पंचामृत तयार ठेवायचं आहे. दूध केळी वापरून पंचामृत तयार ठेवायचं आहे, ते आपल्याला देवीच्या प्रसादामध्ये ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला सुगंधित वातावरण निर्माण करायचं आहे. त्या प्रसन्न भावनेने आपल्याला देवीची अतिशय मनोभावे प्रार्थना करायची आहे. दिवा लावताना तुम्हाला जर तुपाचा लावणं शक्य झालं तर तुपाचा लावा, अतिशय उत्तम. जर तुमच्याकडे ते अवेलेबल नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा लावला तरी चालेल, पण भावना मनामध्ये अतिशय शुद्ध भावनेने हे व्रत करायचे आहे तरच वैभवलक्ष्मी माता आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करते आणि आपल्याला आशीर्वाद प्राप्त करते. अशा पद्धतीने आपल्याला ही पूजा मांडणी करून घ्यायची आहे. आता पूजा मांडणी झाल्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. आता संकल्प कसा करायचा आहे तर संकल्प आपण नेहमी करतो त्या पद्धतीने संकल्प करायचा आहे. एक तामण घ्यायचं आहे, त्या तामणामध्ये डाव्या पळीने आपल्या हातामध्ये पहिल्यांदा फूल, अक्षता, हळदी कुंकू किंवा एखादं तुळशीचं पान असेल तर ते घ्यायचं आहे आणि देवीच्या समोर आपल्याला किती शुक्रवार करायचे आहेत याचा संकल्प करायचा आहे. ते झाल्यानंतर आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ते सुद्धा देवीला अतिशय मनोभावे आपल्याला सांगून त्यानंतर आपल्याला तो संकल्प सोडायचा आहे. आणि डाव्या हाताने आपल्या उजव्या हातावरती संकल्प झाल्यानंतर तीन वेळा पाणी सोडायचं आहे आणि ते तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. आता संकल्प केलेलं पाणी तुळशीला न घालता इतर कोणत्याही झाडाला टाकून द्या तरीही चालणार आहे. संकल्प हा पहिल्या शुक्रवारी आपल्याला करायचा आहे. इतर शुक्रवारी आपल्याला संकल्प करण्याची गरज नाही. इतर शुक्रवारी आपल्याला फक्त पूजा मांडणी करायची आहे आणि प्रत्येक शुक्रवारी अशा पद्धतीने पूजा मांडणी करून घ्यायची आणि आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्या मातेला विनवणी करायची. तर अशा पद्धतीने आपल्याला हे अकरा किंवा एकवीस शुक्रवार तुम्ही जो संकल्प केला असेल त्या पद्धतीने हे व्रत पूर्ण करायचे. व्रताच्या दिवशी किंवा इतर कोणत्याही दिवशी आपल्याला कुणाशीही वाद घालायचा नाही आहे. घरामध्ये वातावरण अतिशय प्रसन्न आणि आनंदी ठेवायचं काम आपलं आहे. व्रताच्या वेळेला आपल्याकडनं काही चुका होणार नाहीत याची पण काळजी घ्यायची आहे. तसेच आपल्याला मातेला अतिशय मनोभावे दोन्ही हात जोडून वंदन करायचं आहे आणि मातेला आपण असं सांगायचं आहे, माते तू आमचे रक्षण कर, आमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या मी तुझ्यावरती सोपवलेल्या आहेत आणि त्या अडचणी तू दूर कर. पैशांसंबंधीच्या असू देत नाहीतर इतर कोणत्याही अडचणी असू देत त्या माते आमच्या दूर कर. आमच्यासोबत तू कायम राहा आणि तू आमच्या घरामध्ये सतत वास्तव्य कर, अशी प्रार्थना आपल्याला मातेला करायची आहे. नामजप करायचा आहे सतत, जय वैभवलक्ष्मी माता, जय वैभवलक्ष्मी माता अशा पद्धतीने आपण तिचा मंत्र जपायचा आहे. त्याच पद्धतीने आपल्याला वैभवलक्ष्मी मातेच्या पुस्तकामध्ये लक्ष्मी मातेचे स्तवन दिलेले आहे, त्याचप्रमाणे श्लोक दिलेले आहेत आणि कथा दिलेल्या आहेत. त्या तर त्यामधील एक कथा आपण प्रत्येक शुक्रवारी वाचायची आहे. कोणतीही एक कथा सुरुवातीपासूनच सुरुवात करा. आठ ते नऊ कथा दिलेल्या आहेत, त्यामधली तुम्ही कोणतीही एक कथा सुरुवात करा. त्या दिवशी लक्ष्मी मातेचे स्तवन, कथा, श्लोक आणि लक्ष्मी मातेचे विविध आठ स्वरूपातील फोटो दिलेत, त्याच्या खाली जे काही दिलेलं आहे ते पण सर्व वाचायचं आहे. तसेच श्री लक्ष्मी महिमासुद्धा दिलेला आहे, तो सुद्धा वाचायचा आहे. त्याच पद्धतीने बरीच माहिती दिलेली आहे महालक्ष्मी मातेबद्दल, ती सुद्धा तुम्हाला जर वेळ असेल आणि तुम्हाला जर इच्छा असेल तर ती सुद्धा तुम्ही तिथे वाचू शकता. अशा पद्धतीने तो शुक्रवार आपल्याला संपन्न करायचा आहे. दुसऱ्या दिवशी जे काही निर्माल्य साहित्य असेल ते निर्माल्याच्या पिशवीमध्ये टाकून द्यायचं आहे आणि आपला शुक्रवार संपन्न करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला अकरा शुक्रवार हे व्रत संपूर्ण करायचं आहे. त्याच पद्धतीने आपल्याला उद्यापनसुद्धा शास्त्रोक्त पद्धतीने करायचं आहे. उद्यापनाच्या दिवशी आपल्याला अशाच पद्धतीची पूजा मांडणी करून घ्यायची आहे. त्या दिवशी मात्र आपल्याला सात, पाच किंवा अकरा सुवासिनींना घरी बोलवायचं आहे. खिरीचा नैवेद्य बनवायचा आहे. मातेला खिरीचा नैवेद्य अतिशय प्रिय आहे, म्हणून उद्यापनाच्या दिवशी इतर दिवशीसुद्धा शुक्रवारी तुम्ही खिरीचाच नैवेद्य बनवायचा आहे. शक्य असेल तर खिरीचा बनवा, इतर कोणताही नैवेद्य ठेवला, खडीसाखर ठेवली तरीही चालेल, पण खिरीचा नैवेद्य असावा. तर त्या दिवशी आपल्याला उद्यापनाच्या दिवशी खिरीचा नैवेद्य बनवायचा आहे. सात सुवासिनींना किंवा अकरा बोलवले असतील तर अकरा सुवासिनींना हळदी कुंकू, खिरीचा नैवेद्य आणि एक पुस्तिका, वैभवलक्ष्मी मातेच्या व्रताची एक पुस्तिका भेट म्हणून द्यायची आहे. त्याचबरोबर एखादं फूल आणि एखादं फळ असेल आपल्याकडे अवेलेबल तर ते सुद्धा उद्यापनाच्या दिवशी आपल्याला द्यायचं आहे.
आणि या पद्धतीने आपल्याला हे उद्यापन शास्त्रोक्त पद्धतीने पार पाडायचं आहे. आता यानंतर आपली लक्ष्मी माता जे काही आपल्याबरोबर चमत्कार घडतील ते सुद्धा आपल्याला समजणार आहेत. या व्रताच्या दरम्यानच आपल्याला अनेक अनुभव येतात. लक्ष्मी माता हे व्रत संपूर्ण होण्याच्या अगोदरच आपल्याला फळ देत असते. तुम्ही हे व्रत मनापासून करा, शंभर टक्के तुमच्यासोबत सुद्धा चमत्कार घडतील. तुमच्या पैशांची जी काही अडचण आहे ती सुद्धा या व्रताने नक्कीच दूर होते. म्हणून श्रावण महिन्याच्या शुभमुहूर्तावर शुक्रवारच्या दिवशी तुम्ही हे व्रत संपूर्ण सुरुवात करा. यामुळे लक्ष्मी मातेच्या कृपेमुळे या सर्व अडचणी सुटण्यास मदत होणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला वैभवलक्ष्मी मातेच्या व्रताची सुरुवात आपल्याला शुक्रवारपासून करा आणि आयुष्यातल्या अडचणी दूर करा. तर ही होती छोटीशी माहिती या व्रताबद्दल. मला जे काही माहीत आहे आणि ज्या पद्धतीने मी व्रत करते त्याच पद्धतीने तुम्हाला इथे माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.